नमस्कार मित्रांनो, हे बघा आता चालू झाला आहे दुसरा स्टेप पेरणीचा. हे बघा इथं घालत आहे जुंधळा. हे बघा इथे जुंधळा घालत आहे. हरभरा झाला तर जुंधळ्याचा नंबर आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, कशी वाटली पेरणी कमेंट करून सांगा आणि कसा आहे काय व्हिडिओ छान आहेत की नाही कमेंट करा. बघा इथं चालू आहे रब्बीची पेरणी आणि इथं चालू आहे जुंधळा. बघा लोकेशन कसं आहे बघा. आणि हे बघा आमची पेरूची बाग आहेत. कशी वाटली पेरूची बाग आहे? हे बघा बाग पूर्ण पेरूची बाग आहे. हे बघा एवढे पेरू लागले त्याला, भरपूर असे पेरू लागलेत. एक नंबर क्वालिटीचे पेरू आहेत. तरी सर्वांनी पेरू खाण्यासाठी या. आणखीन एक महिन्याने तेव्हा येतील या. तरी बघा कसा चालू आहे आपला पेरणी यंत्र आणि कसं चालत आहे आपली पेरणी. एकदम शांत पद्धतीने, गडबड नाही काय नाही, व्यवस्थित दमाने पद्धतशीर पेरणी चालू आहे आपली. दुसऱ्याचे ट्रॅक्टर फास्ट पळतात, आपलं तसं काही नाही, एकदम छान पेरत आहे. बघा मी सकाळपासून बघतोय पेरणी एकदम व्यवस्थितच होत आहे, गडबड नाही काहीच नाही. अशा पद्धतीमध्ये पेरून घ्या सगळं एकदम छान. आणि पेरणीच्या वक्ताला आपण गडबड करायला नको आहे. बघा शेतकरी बंधूंनो, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा अशा पद्धतीमध्ये आहे आणि ही पेरूचं बाग आहे. असा नंबर एक क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. बघा पेरूची बाग आहे कशी आहे, इथं पूर्ण पेरू लावलेली, हे पण आपल्या हातानंच लावलेली आहे, आपल्या हातानं. कशी आली बघा बाग आहेत, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. बघा पेरू, चौका पेरूचे झाड बघा, क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे आपल्याला झाडांची. आणि पेरू आणखीन एक महिनाभरामध्ये पिकतील. पूर्ण सीताफळ पेरू सर्व काही प्रकाराचे आपल्याकडे बागायत आहे. इकडे वरती आहे पुन्हा आंब्याची बाग आहे. कसा वाटला व्हिडिओ बघा. एकच नंबर क्वालिटी क्वांटिटी आहे आपल्याकडे पेरणी. चांगल्या प्रकारे ही माझ्या मनासारखं पेरणी होत आहे. बघा एकदम व्यवस्थित ड्रायव्हर भेटलेला आहे, एकदम छान असं पेरतोय पेरणी. असं तर एकदम दुरीमध्येच आहे. हा दुसरा पॉईंट आलेला आहे आपण पेरणीसाठी. आता तिसऱ्या पॉईंटवर आपल्याला पोहोचायचं आहे. तिसरा पॉईंट पण तुम्हाला दाखवणार आहे. आता राहिला पॉईंट तुम्हाला करडीचा. आता इथं टाकत आहे जुंधळा.
इथं आहे जुंधळा. आता आता दाखवतो तुम्हाला पुन्हा नंतर करडीचा. चला भेटूया दुसऱ्या तिसऱ्या ब्लॉकमध्ये. आता दुसरा ब्लॉक मी टाकत आहे. आता दुसऱ्या तिसऱ्या ब्लॉकची वाट बघा मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, यूट्यूबमधील सर्वांनी. चला भेटू, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय भीम. Bye bye.